श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचं वार्तापत्र. अतिवृष्टी आणि पूर आपत्तीग्रस्त तालुक्यांच्या यादीत धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यांचा समावेश करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. धुळे जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रशासनानं तयारीला दिला वेग. प्रभाग रचना, आरक्षण सोडत जाहीर. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घेतला नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य सेवेचा आढावा, दुर्गम आरोग्य केंद्राची पाहणी आणि नंदुरबारमधल्या स्थलांतराचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मूळ वाट हा विशेष उपक्रम सुरू. या होत्या गेल्या महिनाभरातल्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नितीन जाधव.
राज्य शासनाच्या आपत्तीग्रस्त तालुक्यांच्या यादीत धुळे जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. अतिवृष्टी आणि पूर यासारख्या आपत्तीग्रस्त तालुक्यांच्या यादीत धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यांचा समावेश करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. माजी आमदार कुणाल पाटील यांनी देखील यासाठी पाठपुरावा केला होता. धुळे जिल्ह्यातील धुळे, साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर या चारही तालुक्यांना दुष्काळ सदृश्य सवलती लागू करण्यात आल्या आहेत. यात जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस एक वर्षासाठी स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफीची सवलत मिळणार आहे. या निर्णयामुळे धुळे जिल्ह्यातील शेतकरी तसेच आपदग्रस्त नागरिकांना दिलासा मिळणार असल्याचे पालकमंत्री रावल यांनी म्हटले आहे. दरम्यान सप्टेंबरमध्ये धुळे तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या क्षेत्राचे पंचनामे करून संयुक्त स्वाक्षरीची निधी मागणी प्रस्ताव सादर करण्यात यावा. तसेच ज्या मंडळात पासष्ट मिमीपेक्षा कमी पाऊस झालेला असेल मात्र प्रत्यक्ष शेती पिकांचे नुकसान झालेले आहे त्या नुकसान झालेल्या क्षेत्राचे पंचनामे करून महसूल आणि वन विभागाकडील शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनांनुसार स्वतंत्र विशेष निधी मागणीचा प्रस्ताव सादर करण्यात यावा असा संबंधित यंत्रणेला आदेश देण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रशासनाने तयारीला वेग दिला आहे. जिल्ह्यातील धुळे महापालिकेसह जिल्हा परिषद आणि चार पंचायत समित्यांसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. तसेच प्रारूप मतदार यादीही प्रसिद्ध करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर, दोंडाईचा नगर परिषद आणि शिंदखेडा पिंपळनेर नगर पंचायत निवडणुकीसाठी प्रभागांची आरक्षण सोडत सुद्धा काढण्यात आली आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर ग्रामपंचायतीचे नगर पंचायतीत रूपांतर करण्यात आल्यानंतर पहिल्यांदाच येथे निवडणूक होणार आहे. दहा प्रभागातून वीस नगरसेवक निवडून येणार आहेत. महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव असल्याने महिलांना देखील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बरोबरीचे प्रतिनिधित्व मिळणार आहे. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नुकताच नंदुरबार जिल्हा दौरा करीत नंदुरबार जिल्ह्यातील खासगी वैद्यकीय व्यावसायिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. नंदुरबार जिल्ह्यात सिकल सेल आणि कुपोषण यासारख्या आजारांवर मात करण्यासाठी खासगी आणि शासकीय यंत्रणा मिळून काय करू शकतो याबाबत त्यांनी वैद्यकीय व्यावसायिकांशी चर्चा केली. त्यांनी अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात पाहणी दौरा करत या ठिकाणी मिळणाऱ्या वैद्यकीय सुविधांच्या अनुषंगाने रुग्णांशी संवाद साधला. डाब प्राथमिक आरोग्य केंद्र, मोलगी ग्रामीण रुग्णालय आणि बिलगाव प्राथमिक आरोग्य केंद्रांना भेटी देत त्यांनी या ठिकाणच्या सोयी सुविधांचा आढावा घेतला. आरोग्य यंत्रणेला आवश्यक त्या सूचना देखील दिल्यात. त्यानंतर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी धडगाव तालुक्यातल्या दुर्गम भुशा पॉईंट वरून नर्मदा नदीवर असलेल्या तरंगत्या दवाखान्यातून प्रवास करत नर्मदा खोऱ्यात वसलेल्या रुग्णांना दिल्या जाणाऱ्या आरोग्य सेवेचा आढावा देखील घेतला. नंदुरबार मधल्या स्थलांतराचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी जिल्हा प्रशासन सरसावले असून जिल्हाधिकारी यांनी पुढाकार घेत ग्रामीण भागात स्थानिक रोजगाराच्या संधी निर्माण करण्याच्या उद्देशाने मूळ वाट हा विशेष उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या पुढील सहा महिन्यांसाठी सर्व ग्रामपंचायतींमध्ये कामाचे नियोजन पूर्ण करण्यात आले आहे. त्यामुळे प्रत्येक गावात रोजगार उपलब्ध आहे आणि कोणत्याही कुटुंबाला कामाच्या शोधात स्थलांतर करण्याची गरज भासणार नसून सर्व गरजू कुटुंबांनी या योजनेच्या माध्यमातून स्वावलंबनाकडे वाटचाल करेल. त्यासाठी प्रशासनाने एक हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. यातून गावातच रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. जर स्थलांतर अपरिहार्य ठरलेच तर नागरिकांनी आपल्या ग्रामपंचायत किंवा अंगणवाडी कार्यालयात मुकादमाचे नाव आणि गंतव्य जिल्ह्याचे नाव नोंदवावे, जेणेकरून प्रशासनाला आवश्यक मदत आणि संरक्षण वेळेवर पुरवता येईल. स्थलांतरित कुटुंबांना त्यांच्या आरोग्य, पोषण, रोजगार आणि शासकीय सेवांच्या बाबतीत कोणतीही अडचण आल्यास तात्काळ मदत मिळावी यासाठी जिल्हा प्रशासनाने हेल्पलाईन सेवा सुरू केली आहे. यासाठी जनसेतू या सर्वसामान्य हेल्पलाईनची सुरुवात देखील करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी दिली आहे. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.